आता काही क्षणात सर आणि मी दोघंच आहोत इथं. आता जी होतो हा मस्त एक क्रॉस, त्या झाडावरती बसून छानपैकी दूधपत्रीचा एक निसर्गातला एक अद्भुत आनंद घ्यायचा. शांत ठिकाण आहे, खूप शांततेचं ठिकाण, फक्त इथं पाण्याचा आवाज. उतरण तशी अवघड आहे, पण ठीक, हरकत नाही, सवय आहे आपल्याला. सर आणि मी दोघंही शांततेत चालत मार्ग. पाण्याच्या जवळ जाईल तसा आवाज खूप छान यायला लागला त्याचा. अतिशय सुंदर असं हे ठिकाण आहे, खूप सुंदर. आणि माणसं अजिबात नाही आहेत, कोणीही नाही आहेत. अप्रतिम असं ठिकाण. सर आता हळूच तिथून येतील आणि त्या लाकडावर बसण्याचं स्वप्न मात्र पुरं होतं की नाही माहीत नाही, कारण इथं कुठूनच जागा नाही. नाही जाता येणार, कारण तसं अवघड ठिकाण, पडलो तर वाचायचा संबंधच नाही इथं. अप्रतिम असं हे ठिकाण, खूप सुंदर ठिकाण आहे.